हाय, हॅलो, नमस्ते, श्रीस्वामीसमर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. तर दोन दिवस पाऊस होता आणि आज परत मस्त छान ऊन असं पडलेलं आहे. जेव्हा पण ऊन पडते ना तेव्हा घरामध्ये एक मस्त छान असं पॉझिटिव्ह वाटते आणि फ्रेश वाटते. तर आज सकाळी सकाळी छान खिडकीतून ऊन येत होतं, तर खिडक्या वगैरे सर्व आज मी सकाळी ओपन केल्या आणि लागली आपल्या सकाळच्या कामासाठी. तर आज आहे गुरुवार, माझा उपवास असतो म्हणून थोडी कालची जी कांद्याची भाजी होती ती लेफ्टओव्हर होती, थोडी बाकी होती. तर म्हटलं आज अदितीच्या बाबांसाठी <laughs> नाश्त्यासाठी तेच आपण पराठे बनवूया. तर मी ना तिथं आपलं जे उडदाचं पीठ आहे ते घेतलेलं आहे, थोडं बेसन पीठ घेतलेलं आहे आणि थोडं आपला आ गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे आटा घेतलेला आहे. आणि त्यामध्ये कसुरी मीठ, जे मेथी आहे कसुरी मेथी, थोडंसं लाल तिखट, त्याच्याबरोबर धना पावडर, जिरा पावडर आणि चवीपुरतं मीठ टाकून छान असं मी त्याचं आपलं जे पीठ आहे ते मस्त मळून घेतलं आहे. आणि खूप छान अशा असे पराठे याचे बनतात. तुम्ही पराठे किंवा चपाती पण काही पण म्हणू शकता. आणि याचबरोबर आणखी बघा, जी विदर्भाची वांग्याची भाजी असते ना घोटलेली, त्याच्या पण असे छान पराठे आणि भाकरी बनतात. तर छान मस्त मी असं तेल लावून आपले पराठे ते शेकून घेतले. चहाबरोबर किंवा चटणीबरोबर, हिरवी मिरचीच्या ठेच्याबरोबर तुम्ही खाऊ शकता. खूप छान लागतात चवीला आणि झटपट असे बनतात. तिथे सर्व जे पराठे आहे ते माझे करून झालेले आहे. गुरुवारची जी पूजा आहे ती करून घेतलेली आहे मी. मुली जेव्हा किंडरगार्टनला जाते तेव्हाच मी पूजा करून घेते, कारण की ते आल्यानंतर आणि ते जाण्याच्या आधी होत नाही.
हॅलो.
मुलींना घेऊन आता पार्कमध्ये चालते. आज वेदर खूप छान आहे.
एवढं आज खूप आज खूप गरमी आहे.
ट्वेंटी ट्वेंटी हां काय
मी ना एवढं खूप शर्ट घातलं, खूप गरमी होती.
आज ट्वेंटी ट्वे आता सध्या ट्वेंटी टेम्परेचर आहे, तरी पण इकडे खूप आहे ट्वेंटी म्हणजे. तर ऊन सावली ऊन सावली असं चालू आहे, कधी ऊन पडते कधी सावली पडते. तर मुलींना इथंच आमच्या घराजवळ पार्क आहे, थोडं दुपारी त्यांना घेऊन आले. मग रोज दोन वाजता आणते. आज अदितीला सुट्टी होती, अदितीचा जो ग्रुप आहे किंडर गार्डनचा तो बंद होता आज. तर अन्वीला मी दीड वाजताच घेऊन आले, म्हणून थोडा टाईम त्यांच्याबरोबर घालवला आणि त्याच्यानंतर आता त्यांना घेऊन थोडं बाहेर येते. वेदर चांगला असला की, कारण आता दोन तीन दिवस झाले पाऊसच चालू होता. त्याच्या
हॅलो, आणि मी मी ना हे शर्ट घातली ती आणि मी ना चालली आता किंडर गार्डन मध्ये.
किंडर गार्डनमध्ये चालली का तू?
किंडर गार्डन मध्ये चालली? चला हिला घेऊन जाते मी किंडर गार्डन मध्ये. हा टग्गूला किंडर गार्डन.
आणि मला सुट्टी, मी घरी जाते.
हा दीदी घरी टग्गूला किंडर गार्डन मध्ये घेऊन जाते. ओके चला चला किंडर गार्डन मध्ये
चला. सकाळ सकाळ झाली आता. आम्ही टग्गूला किंडर किंडर गार्डन म्हणून.
चल ना. आ कुठं जाय जायचंय तुला?
मला
मग चल पार्क मध्ये. चल चल पटकन, पार्क आहे इथं. हळूहळू पडशील, हळूहळू टग टग्गू. अरे अरे कॅप पडली तुझी. घे घे पटकन, चल घे चल. ऊन ऊन चाललं जाईन मग. बागू एवढी बॉटल कशाला घेतली का तू?
खेळायला आम्हाला पाण्यासोबत खेळायला छान छान लागतं. तर मी ना आता पाण्याची बॉटल घेतली आणि सगळं पाणी खाली टाकू आणि मग त्याच्यासोबत खेळू.
अरे वा, चला.
आणि आणि आम्ही मागचे पंप करू मस्त त्याच्यात.
मातस्य पंप म्हणजे?
मागचे पंप म्हणजे मातीत जर आपण पाणी टाकलं आणि मिक्स केलं तर त्याला माणसं पंप म्हणतात.
मातस्य पंप हम्म, म्हणजे चिखल.
इकडे
चिखल.
चिखल
हम्म चला.
मड होते मग मड
हम्म मड करेक्ट. त्याला मराठीत काय म्हणता?
चिखल
चिखल. चिखल नाही, चिखल.
चिख चिखल.
हम्म चला.
हे बघा इथे नुसते फ्लावरच छोटे छोटे फ्लावर.
छोटे छोटे आता आले हे ना.
हम्म क्यूट
हम्म हम्म चला.
माहित आहे. आणि आणि एक बी बी मरली होती तर आम्ही ना तिथे तिकडे पोळी माहित आहे तिथे असं तिला ग्राबन करून दिलं, म्हणजे तिला जाळलं नाही, म्हणजे
तिला तिला आत मातीत रवून टाकलं.
मातीत राहून टाकलं. कारण की इकडचे लोक मातीत राहून टाकतात, तर मग इकडची बी आहे तर तिला मातीत राहून टाकतं.
हम्म <laughs> करेक्ट. जा चला खेळा.
अरे मा
मार्क्स टग्गू मार्क्स, टग्गूचा फ्रेंड मार्क्स इथं खेळायला आला. मॅ केला चल.
आम्ही आता हे पाणी ना हे पाणी मातीत टाकू आणि ते
हे सँड आहे बेटा.
सँड मध्ये टाकू आणि मग ते आम्ही त्याचं मड होईल. मग आम्ही मग त्याच्यासोबत खेळू, मस्त लाडू बनवू त्याचे.
<laughs>
One two three.
बस बस थोडं राहू दे ना. हम्म.
हे बघा.
झाकण लाव बेटा त्याला. टग्गू सँडमध्ये झाकण नको टाकू बॉटलचं. तुझ्या हातात बॉटलचं झाकण आहे टग्गू, ते सँडनं भरू नको.
ऐ, अम्मा, तुम्ही बघू शकता, मस्त याचे लाडू बनवू शकता. आणि मग त्या- त्याच्यावर हे वाली सँड किंवा पानं असं काहीतरी टाकवा आणि मी तुम्हाला लाडू खाऊ घालीन. मग मस्त खाऊ घालीन सँडचा लाडू आणि मग छान लागेन तो छान. मी पण थोडा खाईन, अर्धा खाईन कडू लाडू, <laughs> मेथीचा क- लाडू. मी बाबाचा लाडू. मला अजिबात नाही आवडत मेथीचा लाडू.
पण तो गेजुंट असतो ना.
हो, तो हेल्दी असे पण मला आवडत नाही तो. मला कडू गोष्टी काय आवडत आणि मला गोड गोष्टी पण नाही आवडत, मला तिखट गोष्टी आवडत. <laughs>
करेक्ट. चला खेळा मग आता तुम्ही. ओके.
हो, अन अंदर मा- माझे सगळे लाडू झाले की मग मी तुम्हाला अ, त्याच्या अ, तो बनवीन छान आणि मग त्याला डेकोरेट करीन आणि मग तुम्हाला खाऊ घालीन वाटी.
हो हो चालेल.
हे बघ, हे बघा, माझा लाडू तयार झाला. तुम्ही खाऊन पाहू शकता.
मला दे, मी खाऊन. घरी आल्यानंतर स्वयंपाक बनवला. तर आज वालाच्या शेंगा बनवल्या, त्याचबरोबर प्रसादासाठी गव्हाच्या पिठाचा जो शिरा आहे तो मी बनवला आणि भाकरी, असा सिंपलचा प्रसाद आणि जेवण बनवलं. त्याचबरोबर मुलींनी पण इथं छोट्या छोट्या भाकरी बनवल्या देवाच्या देवासाठी प्रसादासाठी. तर बघा किती छान अशा छोट्या छोट्या भाकरी त्यांनी बनवल्या. भाकरी कशी असं पण त्यांची जी उत्सुकता आहे बनवण्याची ती किती छान आहे. आणि जेवण वगैरे झाल्यानंतर मग आम्ही गेलो थोडं वॉक करण्यासाठी. अजून खूप छान होतं. आणि इकडे ना तुम्हाला माहीतच असणार की आता दहा सा दहा साडेदहा वाजेपर्यंत उजेड असतो, म्हणून आता तुम्हाला नऊ वाजले. आता माझ्याकडे <laughs> घड्याळ वगैरे नव्हता, नऊ वाजले होते, तरी पण छान असं मस्त ऊन पडलेलं आहे. आणि आमच्या घरापासून थोडंसं वॉक करत जर बाहेर गेलं ना तर खूप छान असा सूर्यास्त आपल्याला दिसतो. खूप छान वाटते. तिथं त्यांनी असं एक टेकडी आहे, तर तिथे घोडे वगैरे थोड्या येतात असे चरण्यासाठी, चारा खाण्यासाठी. तर त्यांनी एक निसर्गाचा पॉईंट म्हणून तिथं तो ठेवलेला आहे.
चला चला चला.
तिथं अशा गोष्टी जशा की सायकल वगैरे आपण घेऊन जाऊ शकत नाही, सायकल वगैरे बाहेरच बाजूलाच अलीकडेच ठेवावं लागतात.
नाही नाही, ख- खाली चालली जाशील सरळ, जाऊ नको.
आणि तो फक्त वॉक करण्यासाठी असा छान निवांत बसण्यासाठी त्यांनी तो एरिया केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान असा इथून सूर्य दिसतो. आणि या टाईमला ना तिथं असे छान असे छोटे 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 फ्लावर पण आलेले आहे, बघायला डोळ्याला खूप सुंदर वाटतं. आणि तिथं थोडा वेळ बसल्यानंतर ना असं छान रिलॅक्स लागते आणि जो काही आपला ताणतणाव असेल तो सर्व तिथं निघून जाते. तर तुम्ही पण आमच्याबरोबर जर्मनीमधील सूर्यास्त एन्जॉय करा.
वरती की खाली?
चला मग.
पडशील रे बेटा, पडशील, जाशील खाली.
Mary, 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 Mary.
आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असणार, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.